शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय, आता हा जो ऊस जर बघितला आपण तर एकदम असा पानं निस्तेज असे दिसत आहेत या प्लॉटमधले. आणि दुसरा विषय जर आपण जवळून एकदम निरीक्षण जर घेतली, आता हे पान जर आपण पाहिलं पूर्णपणे असं हे निस्तेज होऊन ह्याच्यातलं क्लोरोफिल कंटेंट पूर्णपणे कमी झालेलं. नंतर आणखीन हे पण पान जर आपण बघितलं जवळून व्यवस्थित तर हे सुद्धा अशा पद्धतीनंच हे झालेलं आहे आणि पूर्ण कडा वगैरे वाळून जात आहेत. इथं हे पण जर पाहिलं आपण या ठिकाणी सुद्धा हे सगळं जळून जायल्यासारखं जे आहे ते आपल्याला निदर्शनास येत आहे. ह्या सुद्धा इथं ह्या पानावर अशा पद्धतीनं. तर हे कशामुळं झालेलं आहे किंवा हे पानं सगळे पिवळे होण्याचं कारण किंवा जळून जाण्याचं, असे पानं जळून जाण्याचं कारण काय आहे, तर इथं बघा खत देण्याची जी आहे ती ही चुकीची पद्धत. खत देत असताना कशा पद्धतीनं दिले तुम्ही पाहू शकता. पानावर जे आहे ते हे सगळ्या खताचे जे आहे ते स्पॉट्स जे आहे ते हे पडलेले आहेत. आणि मग हे रासायनिक खत अशा पद्धतीनं दिलेलं आहे. पार ह्या ह्याच्या बेचक्यामध्ये सुद्धा, ह्या वाढत्या भागामध्ये सुद्धा हे खत अशा पद्धतीनं रासायनिक खत जे आहे ते इथं दिलेलं आणि त्याच्यामुळं पानं चरपटून जे आहे ते इथं जायला सुरुवात झालेली आहे किंवा अशा पद्धतीनं पानं जे आहे ते हे वाळून जायला जे आहे ते इथं सुरुवात झालेली आहे. तर रासायनिक खत देत असताना असं आपण फेकून देत असताना पानांवर पडू देऊ नका. इथून तिथून हे जे काही पानावर खत टाकलेलं आहे त्याच्यामुळं आपल्या पिकाचं नुकसान होण्याची ज शक्यता असते. कारण की हे जे काही रासायनिक खतं आहेत तर ते एकतर युरियासारखं खत आहे, ते एकदम असं ॲसिडिक असतं की आणि मग ह्याचा जो काही पी एच आहे तर त्याचा विपरीत परिणाम जो आहे तो आपल्या पिकावर होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं शक्यतो एक बगलेला जे आहे ते एका कुठले जे आहे ते आपण टाकत जाणं गरजेचं आहे. खाली वाकून व्यवस्थित खत आपण हे करून माती आड करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं खत टाकल्यानं ते कितपत लागू होईल हा पण प्रश्न आहे आणि विनाकारण आपलं नुकसान जो जे आहे ते इथं होण्याची जी आहे ते शक्यता असते. त्याच्यामुळं आपण खत देताना काळजी घेणं गरजेचं आहे, अन्यथा अशा पद्धतीने जे काही पानांचं नुकसान इथं व्हायलेलं आहे, वाळून झालेले पानं, ते नुकसान होण्याची शक्यता असते.